हो, जनमनाचा एक आवाज, जिथं तिथं नाव एकच गाज. एकच नेता जो मन जेता वाटे आम्हाला लायक. एकच नेता जो मन जेता वाटे आम्हाला लायक. विजय नाहटा जननायक, आपले नाहटा साहेब जननायक. हा विजय नाहटा जननायक.
विजय नाहटा जननायक, विजय नाहटा जननायक, विजय नाहटा जननायक, विजय नाहटा.
बेलापूर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. बेलापूर परिसरातील विविध ठिकाणी स्वतः विजय नाहटा जाऊन नागरिकांसोबत भेट देत आहेत. नेरूळ येथील शिवाजीनगर येथे देखील विजय नाहटा यांनी प्रचार केला. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
जनतेसाठी सदैव झटतो,
त्याचसोबत तुर्भे येथे देखील भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळी विजय नाहटा यांचा तुर्भेमध्ये कार्यकर्त्यांनी क्रेनच्या सहाय्याने मोठा हार घालून स्वागत केलं.
संकट समयी धावून येतो,
यावेळी विजय नाहटा यांच्यासोबत कार्यकर्त्यांनी देखील रॅलीमध्ये सहभाग घेत प्रचार केलाय.
शीलवंत बुद्धिवंत जो.
आज या ठिकाणी हिंदी भाषिक मंचच्या वतीनं हिंदी भाषिक लोकांसाठी या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आपल्याला कल्पना आहे की या शहरामध्ये देशातल्या महाराष्ट्राबाहेरचे 50% लोक आहेत, त्याच्यापैकी हिंदी भाषिक लोकांची संख्या ही खूप मोठी आहे आणि अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम समाजासाठी ते नेहमी ठेवतात. माझे अनेक कार्यकर्ते याच्यामध्ये आहेत, त्यांनी या हिंदी भाषिक लोकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मला बोलवलं होतं. हजारोच्या संख्येने हिंदी भाषिक लोक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना मी सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे, माझ्याबरोबर जे कार्यकर्ते काम करतात त्या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि या लोकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. काय झालंय, विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. एक जे उमेदवार आहेत या सुशिक्षित शहरामध्ये त्यांचा टिकाव लागणार नाही. दुसरे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल खंडणी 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 आणि रिडेव्हलपमेंटमध्ये अडथळा करणारा उमेदवार, घराणेशाही अशा प्रकारची टीका आहे. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. आपण पाहता जिथे मी जातो हजारोच्या संख्येने लोक पाठिंबा देतात. मी आत्ता तुर्भ्याला गेलो होतो, हनुमान नगरला 5000 लोक तुम्ही पाहिलं, मला गर्दीतून निघता येत नव्हतं. आत्ता जैन समाजाने जैन समाजाचे सगळे प्रतिष्ठित 400-500 लोक त्या ठिकाणी होते. आज दिवसभरामध्ये 10 कार्यक्रम झालेले आहेत. त्यामुळं हा पाठिंबा बघून लाईट बंद करणं, पाणी बंद करणं असे पोरकट प्रकार ते करतात. त्याचा फायदा आम्हालाच होतोय, त्याचा आमच्यावर काही परिणाम होणार नाही.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.